मित्रांनो नमस्कार. आज आपण महात्मा गांधी यांच्याविषयी फक्त दहा ओळींचं अतिशय सोपं व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता तिसरीतील विघ्नेश आज महात्मा गांधी यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. महात्मा गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांना महात्मा, राष्ट्रपिता, बापू असे संबोधले जाते. महात्मा गांधीजींनी सत्य व अहिंसेच्या मार्गाने देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा केला जातो. महात्मा गांधीजींनी चंपारण्य व खेडा सत्याग्रह, खिलाफत आंदोलन, असहकार आंदोलन, स्वराज्य आणि मिठाचा सत्याग्रह, भारत छोडो इत्यादी आंदोलने केली. अनेक वेळा त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांचा मृत्यू झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.